नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. परभणी, दिनांक 10 फेब्रुवारी 2025 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय परिवर्तन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष नरसिंग दत्तू गायसमुद्रे यांचा परभणी दौरा. ते दौऱ्यावर आले असता परभणी शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय परिवर्तन पक्षाचे परभणी जिल्हाध्यक्ष अनिल सूर्यवंशी, जिल्हा उपाध्यक्ष सिद्धार्थ उघडे यांच्यासह डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय परिवर्तन पक्षाचे कार्यकर्त्यासहित रुग्ण हक्क संरक्षण समितीचे जिल्हा उपाध्यक्ष शेख सरफराज, लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघाचे जिल्हाध्यक्ष दिलीप बनकर, पत्रकार संदीप ढाले आदी उपस्थित होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय परिवर्तन पक्षाचे संस्थापक अध्यक्ष नरसिंग दत्तू गायसमुद्रे साहेब मुंबईहून या ठिकाणी आलेले आहेत आणि आपल्या परभणी शहरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानाची जे तोडफोड झाली होती त्या तोडफोडीच्या संदर्भात त्यांनी या ठिकाणी आधी येऊन या ठिकाणी भेट दिलेली आहे आणि त्यासाठी जो लॉंग मार्च निघाला होता त्या लॉंग मार्चमध्ये त्यांचा पूर्ण पाठिंबा होता. आणि आज आमच्या राष्ट्रीय परिवर्तन पक्ष जिल्हाध्यक्ष अनिल सूर्यवंशी यांच्या माध्यमातून या ठिकाणी आणि सर्व सामाजिक कार्यकर्त्यांच्या वतीने या ठिकाणी त्यांचा छोटेखानी सत्कार करण्यात आलेला आहे. आणि या ठिकाणी ते परभणीमधील जे जे प्रलंबित प्रश्न राहिलेले आहेत त्या प्रश्नाला न्याय देण्याचं काम हे गायसमुद्रे साहेब करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
परिवर्तन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष नरसिंह दत्तू गायसमुद्रे. आज आपण बघत आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या समोरील ठेवलेला एक संविधान होतं. काही मनुवादी, काही जातीवाद्यांनी त्याला त्याची विटंबना करून त्याची पायमल्ली करण्यात आली होती. त्याच्यामुळे बराचसा ह्या ठिकाणी आंदोलन, मोर्चे करून, निदर्शनं करून लोकांवर, आमच्या जी बौद्ध बांधव होते त्यांच्यावर लाठीचार्ज देखील झाला. लाठीचार्ज करून काही आमच्या बांधवावर, बौद्ध बांधवावर खोटे गुन्हे देखील दाखल केले. तर तशा प्रकारचे आम्ही मागच्या वेळेला देखील आल्यावर मागणी केली होती की जे गुन्हे खोटे दाखल केले ते तात्काळ माघारी घ्यावे. ज्या आमच्या लोकांवर लाठीचार्ज केला, जी आमचे जी दोन मुलं, एक मुलगा जो आहे आमचा, त्याच्या पोलिसांनी जी मारला, पोलीस स्टेशनमध्ये मारला, त्याच्यावर त्याची हत्या केली, त्याच्यावर त्याचा 202चा गुन्हा दाखल, जी सिनियर असेल, DCB असेल किंवा DCB असेल, त्याच्या संबंधित कमिशनर देखील असेल तर त्याच्यावर देखील गुन्हा दाखल करावा, ही देखील मी मागणी केली होती. तशाच प्रकारे परभणीमध्ये अनेक बरेचसे समस्या आहेत. या झोपडपट्टीच्या समस्या बऱ्याच आहेत, ते सोडवण्यासाठी देखील मी पत्रव्यवहार देखील केलेला आहे. ते मागच्या वेळेला त्यांना मी भेटून देखील आहे. कॅनलच्या साईडला जी झोपडपट्टी आहे, कुठलं नगर आहे ते?
रावणनगर.
प्रियदर्शन नगर या ठिकाणी देखील झोपडपट्टीला जी PWD आपले जी पाटबंधारा विभागचे जे अधिकारी आहेत ती कारवाईची नोटीस दिली, ती कारवाई करू नये त्याच्यासाठी देखील पत्र दिलेलं आहे. जयंत पाटील पाटबंधारा विभाग मंत्री आहेत, त्यांच्याशी देखील आता 2 दिवसाच्या नंतर भेट होणार आहे. अशा प्रकारची मागणी केलेली आहे. आम्ही माननीय मुख्यमंत्र्याला देखील भेटून त्यांच्याशी देखील चर्चा करणार आहे की जे गोरगरीब राहतात त्या राहण्यासाठी त्यांना प्लॉटिंग करून देण्यात यावं, ही तात्काळ जिल्हा अधिकाऱ्याची मागणी असते, जिल्हा अधिकाऱ्यांनी करून दिलं पाहिजे. त्यांना पीक पाणी खाण्या राहण्यासाठीची व्यवस्था आहे, 2-2 एकर शेती दिली पाहिजे, अशा पद्धतीची देखील मी मागणी केलेली आहे आणि ती पत्र मी पाठवलेलं आहे यांच्याकडे. अशा पद्धतीचे जी गोरगरीब जनतेवर जे अन्याय अत्याचार जे होतो, गोरगरीब झोपडपट्टीची गरीब झोपडपट्टी राहण्याचं कारण एकच आहे, त्यांना घर नाही, त्यांना राहण्याची व्यवस्था नाही. नगरपालिकेनं त्यांची राहण्याची म्हाडाचे कुठल्याही पंतप्रधान योजने अंतर्गत घरं बनवून त्यांना बेघरांना फुकटमध्ये मोफतमध्ये घरं दिली पाहिजे, अशा पद्धतीची देखील मागणी आहे आणि ती आम्ही पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही. आणि अशा पद्धतीने नुसतं पत्र व्यवहार करून नाही, माननीय सर्व अधिकाऱ्यांना भेटून, पुनर्वसन अधिकाऱ्याला, जिल्हा अधिकाऱ्याला, तहसीलदाराला भेटून त्या मागण्या पूर्ण करून घेऊन गोरगरीब जनतेला घरं देऊन मिळवून देण्याचा देखील आम्ही प्रयत्न करू. जय भीम, जय बुद्ध, जय भारत, जय भीम.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.